जाचक नवा मोटार वाहन कायदा रद्द करावा या मागणीचं निवेदन शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
संपूर्ण भारतात नव्या मोटार वाहन कायद्याच्या जाचक अटींमुळे वाहन चालक रस्त्यावर उतरून संप आणि बंद पुकारत आहेत. याचा परिणाम संपूर्ण अर्थव्यवस्थेवर होत असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. असा जाचक कायदा रद्द करण्यात यावा यासाठी सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष अमोल कळंब यांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. हे निवेदन अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांनी स्वीकारलं. या प्रसंगी सिद्ध निशाणदार, धीरज मुधोळकर, तेजस सुरवसे, गणेश माने, पिंटू जाधव, महादेव चव्हाण, रियाज सय्यद, नागेश बेरनूर, अतुल कळंब आदी उपस्थित होते.
ड्रायव्हर भावांसाठी कायदा लागू केलेला आहे की ॲक्सिडेंट झाल्यानंतर दहा वर्ष सजा आणि सात लाख रुपये दंड. प्रथमतः आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं त्यांचा निषेध व्यक्त करतो आणि आम्ही आत्ताच अप्पर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे साहेबांना निवेदन दिलेलं आहे. निवेदनद्वारे आम्ही शासनापर्यंत आमचं एवढंच म्हणणं आहे की जो कायदा आता नवीन केलेला आहे तो कायदा लवकरात लवकर रद्द करून आमच्या ड्रायव्हर भावांना न्याय द्यावा, अन्यथा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्व सोलापूर शहरातील ट्रान्सपोर्ट असतील किंवा ट्रॅव्हल्स एजन्सी असतील आणि ड्रायव्हर बंधूंना घेऊन सोलापूर शहरामध्ये मोठं असं आंदोलन उभा करू आणि.